नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज पोटगी संदर्भात एक व्हिडिओ आणि त्या पोटगी संदर्भातली केस पाहणार आहोत की ज्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या महिलेला पोटगी देण्यापासून नाकारले, त्याची कारणं काय होती आणि कोणत्या कारणावर पोटगी नाकारता येते या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की आपण पोटगी घेण्यासाठी अथवा पोटगी नाकारण्यासाठी म्हणजे दोन्ही पार्टीकडून की काय गरज आहे या गोष्टीची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय, या सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार बारा साली पूनम खन्ना विरुद्ध व्ही पी शर्मा अशी एक केस दाखल झाली होती की ज्या केसमध्ये खालील ट्रायल कोर्टाने त्या पूनम खन्ना हिला पोटगी देण्यापासून नाकारलं होतं. म्हणजे ते पोटगी देण्यापासून नाकारलं कशासाठी होतं, तर त्या केसमध्ये असं सांगितलेलं आहे की सदर केसमध्ये त्या पूनम खन्ना व व्ही पी शर्मा यांच्यामध्ये संमतीने घटस्फोट झालेला होता, समझोता झालेला होता आणि समझोता झालेला असल्यानंतर तिला पोटगी मागता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे. त्यासोबतच त्या पूनम शर्माचं ज्यावेळेस ट्रायल कोर्टामध्ये केस चालली त्या केसमध्ये तिच्या उलट तपासामध्ये तिच्या विरोध पार्टीच्या वकिलांनी विचारलं होतं की तू सध्या कशी जगते म्हणून, तर त्या उलट तपासामध्ये तिने असं सांगितलं होतं की मी माझ्या मित्र मैत्रिणी व पाहुणेरावळे यांच्या सहकार्याने जगते. परंतु त्या कोणाचंही तिने त्या उलट तपासामध्ये नाव सांगितलं नाही की बाबा यांच्या सहकार्याने त्यांच्या सहकार्याने म्हणजे एक्स वाय झेड असं कोणाचं नाव सांगितलं नाही. या दोन मुद्द्यावर सदर केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने तिला पोटगी देण्याची गरज नाही अथवा पोटगी देता येणार नाही असा निकाल दिलेला आहे. मित्रांनो, केसचं नाव परत एकदा सांगतोय की पूनम खन्ना विरुद्ध व्ही पी शर्मा, सुप्रीम कोर्ट दोन हजार बारा. तर अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही अद्याप जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.